पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना संपवलं का या चर्चेनं मोठी खळबळ उडाली आहे. रावळपिंडीच्या अदियाला जेलमध्ये इम्रान खान यांची हत्या करण्यात आली का अशी ही सध्या चर्चा सुरू आहे. पाकिस्तानी मीडियामधल्या हत्येच्या बातम्यांमुळे ही मोठी खळबळ उडाली आहे. इम्रान खान यांना भेटू द्या अशी इम्रान यांच्या बहिणींची मागणी आहे. तर जेलबाहेर इम्रान खान यांच्या बहिणींवरती पोलिसांनी लाठी हल्ला सुद्धा केलाय. इम्रान खान यांच्या समर्थकांनी जेलबाहेर जोरदार निदर्शनही केलेली आहे. निदर्शन केल्याचीच ही दृश्य आपण बघतोय. त्यांच्या बहिणींनी सुद्धा इम्रान खान यांना भेटू द्या अशी मागणी केलेली आहे. मात्र त्यांच्या बहिणींवरती पोलिसांनी लाठी हल्ला केल्याचंही कळतंय. तर इम्रान खान यांच्या समर्थकांकडून जेलबाहेर निदर्शनही केली जात आहेत. इम्रान खान यांची बहीण अलिमा खान यांनी यावरती काय म्हटलंय आपण पाहूयात.
ये हम आपके सामने ये एक कारकुन पीटीआई के खड़े हैं जिनकी एक टांग कट गई थी, तो ये देखें कि ये भी इन्हीं का शिकार है और ये कहते हैं मैं फिर भी आऊंगा, मैं एक टांग पे भी आऊंगा। तो ऐसे इम्रान खान के पास ये लोग हैं। आपने बाकी जमातों में देखा होगा कोई ऐसा ना जज्बा है ना ऐसी चीज है, वो बिरयानी खाते हैं और चले जाते हैं, पैसे लेते हैं और चले जाते हैं। कभी नहीं हुआ कि वो लोग किसी वजह से किसी किसी लीडर के लिए आए। वो लोग भर के लाते हैं, उनको खाने खिलाते हैं और उनको ये भी नहीं, अगर कभी आप उनका इंटरव्यू करें उनको पता ही नहीं होता आए क्यों है। तो ये पीटीआई है, जमात है, pakistan की जमात है, ना ये पंजाब की है ना केपीके की है, पूरे pakistan की है। और इम्रान खान पूरे pakistan के लिए खड़े हैं और पूरा pakistan की अवाम इम्रान खान के साथ।
आज हम चाह रहे हैं कि हमारी मुलाकात हो, क्योंकि ये तशवीश मज़ीद बढ़ रही है और ये पूरे pakistan में जो है वो आ, आ, तमाम पाकिस्तानियों की आ, टेंशन बढ़ा रही है और जब टेंशन बढ़ती है तो फिर जो है वो पूरी कौम सड़कों पर आएगी। तो हम चाह रहे हैं कि आज हमारी मुलाकात हो जाए ताकि हम जो है अपने लीडर, अपने कायद इम्रान खान साहब से मिलें, उसकी उसकी सेहत दरियाफ्त करें, उससे बातें करें, तो हम कौम को भी फिर बताएं कि इम्रान खान साहब अंदर किस हालत में हैं।
तर रावळपिंडीचा अदियाला जेल हे वेगवेगळ्या कारणांसाठी कुख्यात तुरुंग आहे. इम्रान खान यांचं वास्तव्य असलेलं जेल नेमकं कसं आहे ते आपण बघतोय. कुख्यात जेलमध्ये अनेक पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनाही डांबलं गेलेलं. माजी पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांना याच जेलमध्ये फाशी दिली गेली. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड लखवीसह अनेक दहशतवादी सुद्धा या जेलमध्ये होते. शंभर एकरमध्ये पसरलेल्या या जेलमध्ये एकशे चाळीस वर्षांत अनेक रहस्य दडली आहेत.
सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान यांची रावळपिंडीतील जाहीर सभेत गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली. पाकिस्तानचा रक्तरंजित इतिहासही आपण बघतोय. सत्तावीस डिसेंबर दोन हजार सात माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांची रावळपिंडीतील प्रचार सभेत आत्मघाती हल्लेखोरांकडून हत्या केली गेली. पुढे वीस सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव बेनझीर यांचा भाऊ मीर मुर्तझा भुट्टो कराचीमधील त्यांच्या घराजवळ सहा साथीदारांसह मारले गेले होते. पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जहूर इलाही यांची लाहोरमध्ये अल जुल्फिकार या दहशतवादी संघटनेकडून हत्या करण्यात आली होती. सोळा ऑगस्ट दोन हजार पंधरा शुजा खानजादा हे अटॉकमधील शदी खान इथं आत्मघाती बॉम्बस्फोटात ठार झाले. पुढे दोन मार्च दोन हजार अकरा अल्पसंख्याकांच्या हक्कांसाठी लढणारे शहबाज भट्टी यांना गोळ्या घालून ठार करण्यात आलं. डिसेंबर दोन हजार बारा पेशावरमधील आत्मघाती बॉम्बस्फोटात बशीर अहमद बिलोर यांच्यासह सहा जण आठ जण हे ठार करण्यात आले. दहा जुलै दोन हजार अठरा पुत्र हरून बिलोर यांचीही पेशावरमध्ये पक्ष बैठकीवेळी स्फोट घडवून हत्या करण्यात आली.